और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
कल्याण शीळ रोडवरील बहुप्रतीक्षित पलावा पुलाचं अखेर लोकार्पण झालं असून कल्याण डोंबिवलीतील नागरिकांना वाहतूक कोंडीतून मोठा दिलासा मिळालाय. कल्याण ग्रामीण मतदारसंघाचे शिवसेना शिंदे गट आमदार राजेश मोरे यांच्या हस्ते या पुलाचं उद्घाटन करण्यात आलंय. गेल्या अनेक वर्षांपासून या पुलाची प्रतीक्षा सुरू होती. पुलाच्या कामातील विलंबामुळे परिसरातील रहिवासी त्रस्त झाले होते. याच पार्श्वभूमीवर महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेना ठाकरे गट या दोन्ही पक्षांचे कार्यकर्ते एकत्र येऊन आंदोलनाच्या माध्यमातून आवाज उठवत होते. स्थानिक आमदार आणि सत्ताधाऱ्यांवर कठोर शब्दात टीकाही करण्यात आली होती. या दबावामुळेच अखेर प्रशासन आणि स्थानिक लोकप्रतिनिधींनी पुलाच्या कामाला गती दिली आणि आज लोकार्पणाचा दिवस उगवला. लोकार्पण प्रसंगी आमदार राजेश मोरे यांनी सूचक भाषेत आंदोलनकर्त्यावर निशाणा साधत सांगितलं की आम्ही ट्विटर, इंस्टाग्राम, टीव्हीवर टीका करत नाही, आम्ही प्रत्यक्षात रस्त्यावर उतरून काम करतो.
आमचं एकच शिवसेनेचा बोध आहे की आम्ही टीका करत नाही, आम्ही करून दाखवतो. तुम्ही बघितलं असेल, मगाशी जिल्हा प्रमुखांनी साहेबांनी सांगितलं की पत्रीपूल आम्ही कशा प्रकारे केला आणि हा पलावा ब्रिज असेल हाही कशा प्रकारे केला. ठीक आहे, तारखा बदलल्या गेल्या, त्याच्यामुळे ट्विट करणं, अमुक करणं, स्वतः काही
दादा, देसाई खाडी खाडी.
काही करायचं नाही. आणि या देसाई आणि निलजे पुलावर आज आपण लोकांना त्याची सुविधा चालू केली.
नाही नाही, देसाई पत्री पुलाचं उदाहरण.
आज लोकांना ट्रॉफिक मुक्त असा हा आज आपण लोकांना दिलेला आहे. मी आज खरोखर आम्ही सर्वजण पक्षाचे आनंद, सर्वजण महाराष्ट्राचे आदरणीय नेते सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब असतील आणि आमचे लाडके खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब असतील, यांच्या अथक प्रयत्नाने, अथक मेहनतीने हा देसाईवरील आणि निलजेवरील येथील हा उड्डाणपूल आज लोकार्पण होत आहे. आज आनंदाची गोष्ट आहे, लोकांना याच्यामुळे ट्रॉफिकमधून मुक्त झाले.
या वक्तव्याद्वारे त्यांनी नाव न घेता मनसेचे माजी आमदार राजू पाटील आणि ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख दीपेश म्हात्रे यांना टोला लगावलाय. रोशनी खोत, स्वानंद मीडिया, डोंबिवली.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.